मंत्रिमंडळ स्थापन झालं, लवकरच खाते वाटपही होईल. अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यात ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिपद मिळालं. उत्तरेत एक मंत्रिपद दिलं पण दक्षिणेचं काय असा सवाल उपस्थित होत असतानाच भाजपचे नेते राम शिंदे यांना विधान परिषदेवर सभापती केलं. परंतु आता आणखी एक ट्विस्ट नगरच्या राजकारणात येऊ शकतो. तो कोणता? तर डॉक्टर सुजय विखे यांचं पुनर्वसन. sujayvikhepatil हे दक्षिणेत खासदार होते. यंदाच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. परंतु या विधानसभेला त्यांनी जी राजकीय बांधणी केली व जे प्लॅनिंग केलं त्यामुळे भाजपसह महायुतीला मोठं यश मिळालं हे सर्वच मान्य करतात. त्यामुळे आता सुजय विखे यांना लवकरच एक खुशखबर मिळू शकते. मोठ्या पदावर त्यांची वर्णी लागू शकते. नेमकं काय होऊ शकतं? sujayvikhepatil यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा कसा दिला जाऊ शकतो? नेमकं काय शिजतंय या राजकारणात? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आजवर जे काही राजकीय भाकीतं मांडली ती खरी झाली. खताळ यांच्या विजयासंदर्भात केलेलं भाकीत असेल, रोहित पवार यांना निवडणूक जड जाईल हे केलेलं भाकीत असेल, किंवा अगदी राम शिंदे विधान परिषदेवर सभापती होतील हे केलेलं भाकीत असेल, हे सगळं खरं ठरलं. आता एक नवी शक्यता सुजय विखेंबाबत तयार झाली आहे. त्यांना लवकरच खुशखबर मिळू शकते. तर या शक्यतेबाबत या ठिकाणी आपण एक आढावा घेऊ. आता मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या शपथविधीसाठी त्यांच्या अनेक समर्थकांनी हजेरी लावली. विशेष म्हणजे यातील अनेकांना साई संस्थांच्या विश्वस्त पदाचे स्वप्न पडू लागले. विशेष म्हणजे या समर्थकांकडून साई संस्थांच्या अध्यक्षपदासाठी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांचं नाव पुढे केलं जात आहे. नुकत्याच विधानसभा निवडणुका ज्या झाल्या त्यात मताधिक्य वाढवण्यात सुजय विखे यांचा सिंहाचा वाटा असल्याचं समर्थकांकडून वारंवार सांगितलं जातं. त्याची बक्षिसी म्हणून विश्वस्त पद त्यांना द्यावं अशी साई चरणी प्रार्थना करत विखे यांना साकडे घातल्याचे समजते. मित्रांनो, त्यामुळे आता लवकरच सुजय विखे यांना साई संस्थांचं विश्वस्त पद, अध्यक्षपद दिलं जाऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जात आहे. विशेष हे आहे की साई संस्थांचे ते अध्यक्ष झाले तर त्यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा मिळू शकेल, म्हणजे ते राज्यमंत्र्यांच्या दर्जाचे होऊ शकतात. या साई संस्थांची उलाढाल पाहिली तर वार्षिक उलाढाल चारशे कोटींच्या आसपास आहे. जो या संस्थांचा अध्यक्ष होतो त्याचा राज्य, देश तथा विदेशातील श्रीमंत उद्योगपती, भाविक यांच्याशी थेट संपर्क येत असतो. त्यामुळे या पदास महत्व आहेच.
आता या पदासाठी आमदार आशुतोष काळे हे इच्छुक असू शकतात. त्यासोबतच शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास कोते, अभय शेळके, राष्ट्रवादीचे निलेश कोते आदींसह आणखी काही नावं या शर्यतीत आहेत. यामध्ये सुजय विखे यांना खासदार म्हणून काम करण्याचा अनुभव, दिल्लीतील उडबस प्रशासकीय माहिती आहे. तसंच अमित शहा यांच्या गुडबुकमध्ये सुजय विखे पाटील गेल्याचं बोललं जातं. त्याचं कारण म्हणजे महायुतीसाठी विधानसभेला घेतलेले कष्ट. त्यात माजी मंत्री थोरात यांचा पराभव करण्यात सुजय विखे यांचा असणारा सिंहाचा वाटा हे एक महत्वाचं कारण देखील आहे. आणखी एक विशेष म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यास एक शिष्टमंडळ जाणार असल्याचं देखील चर्चा आहे. आता यात एक शक्यता फक्त अशी आहे की राधाकृष्ण विखे पाटील आणि राम शिंदे या दोन्ही भाजप नेत्यांनाच महत्वाची पदं मिळाली. आता जर अजित पवार हे अहिल्यानगर जिल्ह्यासाठी अडून बसले तर मग आशुतोष काळे यांची वर्णी या ठिकाणी लागू शकते. परंतु सुजय विखे यांचं पारडं सध्या जड दिसून येत आहे. आता यामधून भाजप काय साध्य करू शकतं? तर या माध्यमातून उत्तरेतील भाजपची पॉवर वाढेल, सुजय विखे स्ट्रॉंग होतील. पुढील लोकसभेला शिर्डी मतदारसंघ राखीव राहणार नाही, तो ओपन होईल. तेथे सुजय विखे पाटील यांना संधी देऊन त्यांच्या रूपानं तेथे भाजपचा खासदार होईल. दुसरी गोष्ट म्हणजे या जागतिक दर्जाच्या संस्थांवर आपला म्हणजे भाजपचा माणूस असणं हे भाजपच्या दृष्टीने महत्वाचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थासारख्या अनेक गोष्टी साध्य होतील. तिसरी गोष्ट म्हणजे दक्षिणेतील राष्ट्रवादी शरद पवार गटाची पॉवर म्हणजे सध्याच्या दृष्टीने पाहिलं तर निलेश लंके आणि रोहित पवार या तरुण नेत्यांना शह देण्यासाठी सुजय विखे पाटील या तरुण नेत्याचाच उपयोग त्यांना होईल. मित्रांनो, आम्ही जे मांडलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.